आता नवाब अली खान यांची मोठी मुलगी पाकिस्तानात गेली, त्यांची दुसरी मुलगी भारतातच राहिली. त्याच वारशावरून Saif Ali Khan त्याच्या कुटुंबाने या संपत्तीवर हक्क दाखवला. 1960 साली भारताचे तत्कालीन राष्ट्रपती यांनी एक अधिसूचना काढली की साजिदा सुलतान ह्याच संपत्तीच्या कायदेशीर वारसदार असतील. त्यामुळे सैफच्या कुटुंबाकडे flag staff house, Noor Subah palace, Har us Salam Habibi bungalow, Ahmedabad palace आणि कोहेफिजा महल हे आलिशान महल आलेत. पण यावरच केंद्र सरकारने न्यायालयात आव्हान दिलं की संपत्तीची खरी वारसदार नवाब हमीदुल्ला खान यांची मोठी मुलगी आबिदा सुलतान आहे, पण पाकिस्तानला गेली, त्यामुळे तिच्या वाट्याची संपत्ती शत्रू संपत्ती कायद्याअंतर्गत जप्त केली जाऊ शकते असा दावा करण्यात आला. आता शत्रू संपत्ती कायदा म्हणजे काय तेही आपण समजून घेऊयात. Enemy Property Act 1968 हा कायदा सांगतो, भारत पाकिस्तानाच्या विभाजनानंतर जे भारतीय नागरिक पाकिस्तानात गेले आणि तिथले नागरिक झाले त्यांची भारतातील मालमत्ता ही शत्रू संपत्ती समजली जाईल आणि सरकार तिला जप्त करू शकते. हा कायदा फक्त पाकिस्तानातच नाही तर चीनच्याही बाबतीत लागू होतो, कारण भारत चीन आणि पाकिस्तान युद्धानंतर त्यांना शत्रुराष्ट्र म्हणून मानतो. त्यामुळे पाकिस्तानात गेलेल्या आबिदाच्या वाट्याची संपत्ती सैफ अली खानला मिळू शकत नाही असा दावा करण्यात येतोय. याच धर्तीवर मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने 2000 साली ट्रायल कोर्टाने सैफच्या बाजूने दिलेला निकाल रद्द केला आहे. आता यावर एका वर्षाच्या आत पुन्हा नवीन सुनावणी होणार आहे. म्हणजेच न्यायालयाने सैफला थेट संपत्तीवरून हटवलं असं बोलता येणार नाही, पण शत्रू संपत्ती कायद्यानुसार सैफची मालमत्ता जप्त होण्याचा मोठा धोका आहे. सैफ अली खानने या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलंय का, यावर अजून कुठलाही अधिकृत खुलासा नाहीये. पण जर पुढे हे प्रकरण संपलं आणि सरकारने ती संपत्ती जप्त केली तर सैफच्या हातातून शाही वाड्यांची ती भव्य वारसा हक्काची मालकी कायमची निघून जाईल. साहजिकच Saif Ali Khan सहजासहजी 15,000 कोटी सोडणार नाही. या निर्णयावर सैफ सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तुर्तास तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा आणि हो, संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.